महाराष्ट्रातील राशन कार्ड धारकांसाठी आता एक महत्त्वाची सूचना जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने सार्वजनिक वितरण व्यवस्थापिक अंतर्गत राशन कार्ड धारकांना आता नवीन एक बातमी दिलेली आहे. म्हणजेच महाराष्ट्र सरकारने ज्या ज्या व्यक्तींचे राशन कार्ड वापरतो त्या त्या व्यक्तींसाठी नियम लागू केलेले आहे व नियम अत्यंत कडक असणार आहे. यासाठी राशन कार्ड धारकांच्या सर्व कुटुंबाची ई के वाय सी पूर्ण करून घ्यायला पाहिजे सांगितलेली आहे. जर दिलेली ई के वाय सी पूर्ण नाही केली तर लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार नाही, म्हणजेच इथून पुढे तुम्हाला रेशन मिळणार नाही. त्यासाठी मित्रांनो, ई के वाय सी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. महाराष्ट्र सरकारने सर्व रेशन कार्ड धारकांना आता अत्यंत महत्त्वाची एक सूचना दिली आहे. ई के वाय सी पूर्ण नाही केली तर तुम्हाला कोणतेही अन्न मिळणार नाही, अन्नधान्य मिळणार नाही. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत जे धान्य रेशन कार्ड धारकांना दिले जाते, जर त्याचा लाभ तुम्हाला चालू ठेवायचा असेल तर तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण केलेली पाहिजे. जर मित्रांनो, तुम्ही ई के वाय सी पूर्ण केली नाही तर तुम्हाला आता इथून पुढे येणारं रेशन बंद होईल, म्हणजेच सरकारी अन्न पुरवठा तुमच्यासाठी बंद होणार आहे. यामुळे तुम्हाला कोणतेच गहू, तांदूळ किंवा अन्य वस्तू सरकारकडून मिळणार नाही. त्यासाठी सरकारने तुम्हाला सांगितले आहे की घरातील सदस्याची लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करून घ्या, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही व त्यांना इथून पुढे भविष्यात रेशन ना मिळण्याची अडचण होऊ शकते. तर तुम्ही ई के वाय सी पूर्ण नाही केली तर तुमचे राशन बंद होईल. महाराष्ट्रामधील सर्व राशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. ज्यांनी ई के वाय सी पूर्ण नाही केली त्यांना हंगामी काळात त्यांचे धान्य वितरण थांबवले जाईल. सरकारच्या वतीने जाहीर केलेल्या माहितीनुसार रेशन कार्डवरील सर्व सदस्यांची ई के वाय सी पूर्ण करणे हे एक बंधनकारकच आहे. सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे राज्य सरकारने आव्हान दिले आहे. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की ई के वाय सी म्हणजे काय? तर बघा, ई के वाय सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक न्यू your customer अशी त्याची प्रक्रिया आहे. यामध्ये लाभार्थ्यांची बायोमॅट्रिक माहिती म्हणजे जसे की त्यांचा अंगठ्याचा ठसा आणि चेहऱ्याचा आकार यालाच बायोमॅट्रिक म्हणतात.
आणि आधार कार्डवरील माहितीची पडताळणी केली जाते. या प्रक्रियेद्वारे सरकार रेशन कार्ड धारकांची ओळख पटवतो आणि त्यांना धान्य प्रक्रियेत कोणतीही गडबड होणार नाही याची खात्री होतो. यालाच मित्रांनो ई के वाय सी असे म्हणतात. तर मित्रांनो, ई के वाय सी कशी पूर्ण करायची बघा. नंबर एक, शिधा वाटप दुकानावर जावा. सर्व रेशन कार्ड धारकांनी आपल्या जवळच्या शिधा वाटप दुकानावर जाऊन ही ई के वाय सी पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. नंबर दोन, आवश्यक कागदपत्रे. तिथे वर्षे पूर्ण करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे लागतात, ते बघा कोणकोणते आहेत. नंबर एक, आधार कार्ड, यावर तुमची सर्व माहिती आधार असतो. नंबर दोन, शिधापत्रिका. तुमचे रेशन कार्ड किंवा शिधापत्रिका जे तुमच्या राशन कार्ड आणि लाभार्थ्यांची माहिती दर्शवतो. नंबर तीन, पी ओ एस मशीनवर बायोमेट्रिक परिणाम करा. शिधा वाटप दुकानावर तुम्हाला पी ओ एस मशीनवर जाऊन बायोमेट्रिक परिणाम करणे आवश्यक आहे. यामध्ये तुमच्या अंगठ्याचा ठसा आणि चेहऱ्याचे स्कॅनिंग व इतर बायोमेट्रिक तपासणी केली जाते. नंबर चार, प्रक्रिया पूर्ण करा. बायोमेट्रिक तपासणीनंतर तुम्ही ई के वाय सी ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्यानंतर तुमच्या सर्व राशन कार्ड धारक कुटुंबातील माहिती एकत्र होते. मित्रांनो, ही ई के वाय सीची अंतिम मुदत लवकरच जाहीर होणार आहे. महाराष्ट्र सरकारने ई के वाय सीची अंतिम मुदत अजून जाहीर केली नाही, ती लवकरच जाहीर होणार आहे. त्यामुळे सर्व राशन कार्ड धारकांनी ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. जर तुम्ही ही ई के वाय सी वेळेवर जर पूर्ण केला नाही तर तुम्हाला राशनचा लाभ मिळणार नाही, अन्यथा लाभ मिळणार नाही. जर तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही जवळच्या शिधा वाटप दुकानावर जाऊन संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, ई के वाय सी पूर्ण करणे हे का गरजेचे आहे बघा. ई के वाय सी ही प्रक्रिया सरकारसाठी नाही तर तुम्हाला सुद्धा याचा फायदा होणार आहे. यामुळे तुमचे राशन कार्ड संबंधित सर्व माहिती सुरक्षित राहते. त्यामुळे तुमच्या अद्याप गोष्टी काही घडू शकणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही ही ई के वाय सी पूर्ण नाही केली तर होणारे परिणाम बघा. जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण नाही केली तर तुम्हाला राशन कार्डवरील धान्य मिळण्यास बंद होईल. यामुळे शिधा तुम्हाला मिळणार नाही. यामुळे तुमच्या राष्ट्रीय अन्न मिळणार नाही. त्यामुळे सर्व राशन कार्ड धारकांनी ई के वाय सी पूर्ण करून घेणे हे अत्यंत गरजेचे आहे.
म्हणजेच महत्त्वाचे आहे, या घटनेला टाळू नका व सरकारने सांगितले तसे ई के वाय सी पूर्ण करून लवकरात लवकर घ्या. महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारक रेशन कार्ड धारकांना सरकारने योजनेची अंमलबजावणी केली आहे. जर तुम्हाला तुमचे रेशन कार्ड वापरायचे असेल तर तुम्हाला ही के वाय सी पूर्ण करून घेणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला राशन मिळण्यास अडचण होऊ शकते. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करून घ्या आणि तुमची शिधा वितरण चालू ठेवा, म्हणजेच तुम्हाला राशन मिळणार चालू होणार चालू राहील. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.